नमस्कार मित्रांनो, मी Darshan Deshmukh पुन्हा एकदा माया व्लॉगमध्ये सहर्ष आणि ताकदनं स्वागत करून राहिलो भाई.
कर हा, कर ना, कर ना, कर कर मी
का- कचरा कचरा करू का बाय? अबे तो काय करू राहिला तू?
ताकदनं स्वागत करू ना.
तर भाई आज लॉक करायचं कारण म्हणजे आज आहे भाई आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी निमित्त सगळ्या माझे जे सबस्क्रायबर्स आहे त्यांना आणि बाकी सगळ्यांना यांना पण आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
रेनकोट घेतला का? रेनकोट घेतला का?
आणि त्याच निमित्त आम्ही आता चाललो आहे भाई चिखलदरा. तर चिखलदरा तर आम्ही चाललो, एकदम वेळेवर ठरलेला प्लॅन झाला भाई आमचा, आला खतरनाक पैकी.
थांब ना, ते मंदिरात आवाज
तर आम्ही चाललो चिखलदऱ्याला लय खतरनाक पैकी.
आवाज देतात ना दादा, आम्हाला आवाज देतात.
तर चिखलदऱ्यात नेमका स्पॉट आम्ही जाणार कुठं आहे हा अजून काही ठरलं नाही आहे. तर आता आम्ही टू व्हीलरनं निघून राहिलो, तर पाहू चिखलदऱ्यात गेल्यावर कुठं जायचं आहे.
निघता निघता माहित पडन आम्हाला कुठं जाणार आहे आम्ही.
तर निघता निघता माहीत पडणार आम्ही कुठं जाणार आहे. तर कसं रे,
एखादा रेनकोट तर घेऊन घे ना.
माझ्यापाशी एकच आहे.
हा कुठं जाणार, कुठं आहे, कुठं जाणार आहे आपण?
कोकरू आमला जाऊ आपण उच्यामध्ये.
कोकरू कोकरू धाम, कोकरू धाम,
कोकरू आमला नाही, दारखोरा नाही तर कोकरू आमला दोन पैकी
आपण धारखोरातून हा दोन पैकी एक कोण जाणार
हा दोन पैकी. हा
नव्वद टक्के दारखोरा.
कोण एक पर्सेंट.
चलो चलो फिर हमारे साथ में हम लेके जाते तुमको भी. ये हे लावली भाई माझ्या धन्नूले चाबी म्या, हे झाले सगळे तयार.
माझ्या ब्लॉग उद्देशीन का
ते मी निघालो.
हे नाही ते बी होते ना आता ते करतो.
माझ्या ब्लॉग उद्देशीन का बंद करतो ते आता लय झाला तो.
आता मी माया बी बंद करतो थोड्या वेळानं काढून मायावाला.
माझ्या सरकारात तुझ्या सरकार जमणार नाही.
ठीक आहे भाई. भाई लॉक से लॉक मिला देणार रे आपण
ये ये है क्या फ्रेंच फ्रेंच किस है क्या वो?
क्या?
ब्लॉग से ब्लॉग मिलाते हैं.
आ, तर चला
काहीच नाही ना या ब्लॉग.
मी माझ्या धन्नोत पेट्रोल टाकतो भाई कोलगावच्या पेट्रोल पंपावर. भावांनो वातावरण पाहून घ्या किती ऊंचा आहे, एकदम खतरनाक. भाई कैसा लग रहा है टू व्हीलर से जाके?
कुठे आपण?
ये
ये ये गणपती आला, गणपती बाप्पा उठला. येते मा.
इतना गेरे जिंदगी जिंदगी आशेगा पूर्ण पोहोचलो भाई. कितने पेड़ है इधर भाई, बहुत सारे पेड़.
अरे भाई भाई इतने ही पेड़ रहे हैं ना इंडिया में अभी. वो अचलपुर के अचलपुर के रास्ते में जितने पेड़ है उतने रहे हैं.
बस एवढे झाड झुडपं राहिले.
बाकी जो साला वो डांबर डांबर हो चुका है अभी. नहीं क्या बोलते हैं, सीमेंट सीमेंटा हो गया, सीमेंटा.
हे जे झाड आहे भाई हे फक्त तुम्हाला अचलपूर रोडलाच पाहायला मिळेल एवढे मोठे झाड. बाकी तर होते मोर्शीगिरची रोडला तर एकही झाड ठेवलं नाही. फक्त म्हणते झाडे लावा झाडे जगवा. आता अचलपूरचे जगले आहे तर जगू द्या, गेले ते तोडू नका म्हणा.
एक नंबर.
गौरा पार्वती अरे बोला अरे महादेव.
पते बोला महादेव. फायनली भाई आम्ही पोहोचलोय आता परतवाड्यामध्ये. आमची ग्रँड एंट्री झाली आहे बिपिन माहुरे सोबत. हा झालं काय?
धार कोरा जाणार, धार कोरा फुल एन्जॉय. धार कोरा, कारण की दोन वाजले आहे आणि आम्हाला दोन घंट्यात वापस यायचं आहे.
हे बाय त्या त्या लगन म्या मध्ये भांडण होऊन जाईन आज.
उद्या
हा भोकात गेलं. हा तर आम्ही पोहोचलो बाई फायनली परतवाड्यात सुरेश कॅफेवर चहा घ्यासाठी.
प्रेम झालं इथं तर.
आता इथं मस्तपैकी चहा अबे, चहा इथं आता मस्तपैकी चहा घेणार आहे आम्ही, सुंदर असा गरम गरम चहा. आणि इथून आमची मंजिल की जास्त दूर नाही, धाराकोरा जायचा प्लॅन चालू आहे. तर चला तर पाहून घ्या भाई, कम खतरनाक पाणी चालू आहे आता जबरदस्त परतवाड्यात, एक नंबर खतरनाक पैकी. पोट्टे बा भाई रेनकोट गिनकोट घालून एकदम तयार राहू राहिले हे.
चेतन घालून काय काय केलं
तर भर पाण्यात निघून राहिलो भाई आम्ही. मस्त वातावरण चालू आहे, गडी मस्त रेनकोट गिनकोट घालून तयार आहे.
हो.
पाणी पाहून घ्या, बम खतरनाक चालू आहे, बम मजा येणार आहे. तसं काही होत नाही ना रे पाण्यात यायला मोबाईल मला काही होणार नाही ना रे.
त्याला पैसा कमी आहे का तुझ्यापाशी? दुसरा घेऊन टाकतो.
अबे, भोकात पैसा माझ्यापाशी काहीच पैसा नाही. तर चला, नाही नाही भोकात पैसा ठेवत नसतो, पुंगड्या करून भोक.
बाबा काय म्हणते, भोकात पैसा ठेवून दिला म्हणते तो.
अं, ठीक आहे चला चला. पाहून घ्या बाई, कम पाणी चालू आहे खतरनाक पैकी. बाई एवढी मजा तर मला जिंदगी झाली नाही माझ्या आयुष्यात कधीच.
ते आहे आम्ही पोचलो आहे दारखोऱ्यापाशी.
हा काय नजारा यार खतरा. हे झालं का बे सुबी सुरू बेले का? पण तिथं पोहोचले का? किती वेळ झाला? निघाई लागते ना आपल्याला पटापट. मग तिकडे काय काय ना बाय.
हॅलो गाय,
किती ऊंचा नजारा आहे रे इधर. हा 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 अजून तर भाई आम्ही पोहोचलो इथं.
पार्किंग केली आम्ही ना आता. तर आता जातो इथून जवळपास एक दीड किलोमीटर,
गाड्या पार्किंग लावल्या आम्ही इथं, आमच्या गाड्या लागल्या पार्किंग. तर इथून समोरून इथे इथे एक रस्ता आहे, इथूनच अ, क- क- किती मिनिटाचा रोड आहे?
वरती जायचं.
दीड किलोमीटर ट्रेक आहे.
कुठे आहे तू धबधबा?
दीड किलोमीटर आहे. इकडून इकडून जावं लागते, इकडून इकडून.
पैदल जावं लागते, पैदल.
हा
गाडी लावा लागते नाही इथं.
तो दीड किलोमीटर ट्रेक आहे थोडासा आता आपला. आम्ही पायी चालणार आहे आता.
हा म्हणजे पायी चालणारा थोडंसं वजनही कमी होऊन जाईल वाया झाला तर.
दोन अडीच किलोमीटर
ते तुझं वजन नाही होत, खाना पिना कंट्रोल करा तुम्ही.
तर चला, तर हा इथून जो आहे भाई तो रोड आहे इथून जायसाठी.
मस्त पार्किंगले आणि
हा
चला लवकर लवकर,
इथून करणार आहे आम्ही ट्रेक चालू.
हा
ट्रॅक चालू होणार आहे आपला.
मस्त
आणि आपल्यासोबत बघून घ्या, हे दादा पण आहे.
ए आम्ही शूज आलो.
चपला घातलाय मस्त आज.
<laughs> मी पण सँडल वगैरे घातली आहे.
लय. आणि दादा पण आम्हाला आज जॉईन होऊन राहिले.
अबे यार लॉक लॉकवर लॉक लय भिडून राहिले.
नमस्कार करून घ्या आमच्या ह्याच्यात. नमस्कार. आणि हे पण आहे.
याच्याने करून नाही माझ्या येत नाही केलं तुम्ही नमस्कार.
चला.
एकामेकाशी भांडू नका तुम्ही ब्लॉगसाठी.
<laughs>
त्याला काय येते ब्लॉगिंग मधलं?
हे बरं तू तिकडे नाही, तू शेवटी तर काही असलं तरी त्यापासूनच चालू केलं म्हणा आहे.
आता आता नवीन आलं तो नाईट रायडिंगचा माणूस आहे म्हटलं तो.
ते ते त्याचा नमस्कार घेऊन घ्या पहिले त्या माया माणसाचा.
तो नाईट रायडिंग
हा दादाचाही नमस्कार घेऊन घेऊ आपण <laughs> दुरूनच. तर हा रस्ता आहे भाई, ह्या रस्त्याने इकडून जावं लागतं अंदर छानपैकी. चलो चले मितवा अरे हरी हरी घासो से.
थांबतो ना बे, थांबतो थोडासा कॉपीराईट मारशील गाणं ना.
तर आता अबे काका मग गाणं म्हटलं नाही का कॉपीराईट बसते काय? बोका म्युझिक असलं तर कॉपीराईट. अबे असं कॉपीराईट बसते काय
त्याला सांग, त्याला म्हणा शूज घालून ये म्हणा.
कोणाले? एक नंबर एक नंबर
झिलचा आहे काय? झिलचा आहे काय?
झिलचा झिलचा आहे.
हिलचा.
हा मग एक मग एक नंबर.
साडे अठराशे म्हणे, साडे तेराशे सांगू.
इथं जे आहे भाई तर तुम्ही बुट्ट घालूनच या इथं, कारण की हे जे माती आहे सँडलनं बम चिपक चापक होती इथं, तर बुटं घालून या.
आणि रेनकोट घेतला, पाणी नाही लागलं पाहिजे म्हणून.
कोण घ्या
आणि रेनकोट घेतला तेव्हापासून पाणीच नाही आलं.
बिपिन काय रे लय डोकळा रे.
पाहून घ्या बे ह्या व्ह्यू कप खतरनाक, एक नंबर व्ह्यू आहे इथं.
हे वाढले वाढले होते. अरे यार,
काय रे, काय झालं?
तो सिद्धार्थ वाढ पडला होता,
कुठे इथं पडला होता काय?
दिसलाही नव्हता. म्हटलं झाडी कुठे गेला. आयफोन फुटला होता बिचारा.
अरे रे रे, अच्छा त्याचा आयफोन फुटला तर इथंच आहे का तो? अरे बेकारच.
शूट करता करता डायरेक्ट खाली.
हो का बे? तर जर याचं असन तुम्हाला तर <laughs> तर हे जे वॅक्स करून या भाई, नाही तर तुमची घसराची फुल शक्य शक्यता आहे खाली.
तो वॅक्स करून या.
चांगल्या क्वालिटीची पुढे काय इथं चिखल बा किती आहे माही, आता पुरी फाटून राहिली.
हे बा हे बा मित्रांनो, इथं जर तुम्ही तुम्हाला यायचं असलं तर तुम्ही वॅक्स वॅक्स करून या,
आता मी सँडल काढायचा माझा विचार चालू आहे. हा अबे अबे वॅक्स,
कारण की तुम्हाला काही घेणं देणं नाही की बा
अबे मला मला सँडल काढू दे थांब. <laughs> तर पाहून घ्या बाई, वॅक्स न केल्याचे काय परिणाम आहे आताच.
धुवा त्याला. हो
अबे मी काय म्हणतो, इथं बुटा आणा का काही आणा लागणार आहे. कोणता व्हिडिओ रे?
बिपिन बिपिन ते रील काढून आपण एक मटर गस्ती.
अरे बाप्पा, अबे हा असं काहीतरी एखादी पोस्ट करा. तर इथं तुम्ही कसे बी या भाई, चपला घेऊन या, बुट्ट घालून या का कसे या, बिना चपलीचे या. भरणं आहे म्हणजे भरणं आहे आणि पळणं आहे म्हणजे पळणं आहे.
फॅमिली पहिले पहिले पोरं येत होते, आम्ही येत होतो ना दादा, सायकल येत होतो आम्ही लहानपणी त्यावेळेस.
पण लय मजा येऊ राहिली भाई, खतरनाक अशा ट्रेकची. मी तर पहिल्यांदा असे ट्रेक करून राहिलो खतरनाक.
त्या बाजूच्या घरात आम्ही पन्नास रुपये सायकल ठेवत होतो पूर्ण, आम्ही पहिले येतो.
तर चला,
लय चांगली गोष्ट झाली.
हा पण यार थोडं पाणी भेटलं असतं तर मजा आली असती यार.
आणि थोडं पाणी. हा अं, तुला कसं वाटलं दर्शन?
अबे हे पाय ते लॉकडी लॉक आणू नको, मी भांडणं करून नका नाही तर आता हो का रे, मला माहित नाही.
मी वाटलं दर्शन तुला कसं वाटलं? तू याच्या अगोदर आला नव्हता ना करायला, तू पहिल्यांदा आला.
<laughs> तर भाई इथे जे लोक आले होते फिराले, तर ते सांगू राहिले की तिथं काही पाणी आहे नाही म्हणते.
शंभर लोकांनी सांगितले ना आता, म्हणजे शंभर लोकांनी सांगितलं ना आपल्याला.
शंभर लोकांनी सांगितलं बारीक धारा म्हणते, अशी मुताची धार कशी असते तशी बारीक धार आहे म्हणते तिथं.
हा कोई फायदा नाही बोलते जाके.
तर मग जाय ओय, माझ्या
दर्शनच्या धारीपेक्षा बारीक आहे.
<laughs>
धारीशी कम्पेअर नको करू बाबू रे.
तुला धार तरी आहे का रे?
अच्छा, दर्शनची धार धार
लावता का काटाकुटी? काटाकुटी लावता का? काटाकुटी काटाकुटी खेळता का?
लहानपणी होतो ते.
काटाकुटी.
<laughs>
तर पाहू, जेवढं असेल तेवढंच पाणी ठीक आहे भाई, जेवढं असेल धार असो का काही असो.
कसं आहे आम्हाला रोड ट्रिप करणं थोडासा फन करणं होतो, एन्जॉय.
आम्हाला कसं फन करणं होतं, कुठेतरी आज जाणं होतं, कारण की आज सगळेच वेळ होता. मला तर रोजच वेळ आहे, आता काही विषयच नाही. आता थोडंसं पाणी भेटलं, एक लहानसा धबधबा भेटला आहे मला, तुम्हाला दाखवतो. तर छोटासा धबधबा दिसला आहे भाई आम्हाला, एक नंबर खतरनाक पैकी.
चला थोडं पाणी आहे धबधब्याले, थोडं पाणी आहे धबधब्याले,
एवढंच पाणी आहे का रे? कायले
हे बाय, होय
धबधबा आहे.
हाय ना थोडंसं का ले हाय ना, काही ना काही तर आहे.
बस हे बाय, हे हे जेवढं पाणी आहे ना एवढंच पाणी तिथं वर एवढी धार.
हा कुठं एवढीच धार?
हो,
अबे यार ठीक आहे ना, असू दे ना, काही जाऊ दे.
हे त्याची हे आहे प्रतिकृती.
अच्छा चलो,
एवढं चांगलं
पाहून घ्या बाई, इथं पाय धुवायला स्पेशल आम्ही उतरून राहिलो. अरे पडलं तर रे, पळण काय चांगली काढतो तशी ग- आपलं ग ग
हा
हा, एक नंबर निघाली तुझी गा फोटो फोटो हा, लय जबरदस्त.
शर्टलेस म्हणून राहिला.
बापरे. तर पाहून घ्या बाई, चलता चलता आम्हाला इथं य- यश नाश्ता सेंटर खानावळ भेटलं बाई. आणि अशा सुंदर अशा वातावरणात असा जर चहा भेटला
ये ना, आपण अजून येणारच आहे.
इथं होतं काय आता?
चतुर्मासात लागेल ना, आता काय करतो?
तर खतरनाक मजा येऊन जाते बाई. वा का रे? <laughs>
पहिले कार्यक्रम करून घेतला चहाचा.
हा? <laughs> ते पहिले कार्यक्रम करणं महत्वाचं आहे.
हुशार आहे. पहिले हा पहिले आपलंच पाहा लागते, मग दुसऱ्याचं पहा काय आहे तर.
खास करून चहा करून अजून मजा आला. चहा भेटला तर लय उत्साह वाटला
लय मजा आली मला तर, लयच मजा आली.
चुलीवरचा असा.
चुलीवर.
तर मस्तपैकी चहा घ्या घेऊन झाला बाई, एकदम घरच्यासारखा चहा होता, चुलीवरचा तेही.
हा, घरच्यासारखा आईनच बनवला.
अबे हाव ना, तर मग चहा मस्त होता ना यार.
म्हणजे माहित आहे काय बा, याला जर बाहेर काही चहा भेटला असेल तर घरच्याच सारखा चहा भेटला असं असं फॉल्टी सांगतच नाही तो त्याच्यात.
अबे त्या घरच्यासारखा होताच तो, चुलीवरचा होता.
असं एका एक- याच्या असे पूर्ण ब्लॉग पाहिजे आणि त्याच्यात सांगता की यानं एखाद्या गोष्टीची खोट काढली असेल बा.
मग अबे तर मग खोट काढ बाप्पा.
डोसा बनवला घरच्यासारखं बनवला, समोसे घरच्यासारखे बनवलेले,
ए, अ विपिन,
नाही एवढं नाही, एवढं नाही.
आलू वांगे घरच्यासारखे.
सिंगल धार तर इथून दिसली, धारी नाही आहे, धारी नाही आहे माय बी.
अबे. <laughs> तर तिथं इथं येता ना बाई तुम्हाला तिथं झुणका भाकर गिकर अंडा करी येते सारं झालं.
लय खराब वाटलं बाबा, काय आलं.
जेवण केलं असतं आम्ही आज, पण कसं आहे, आज एकादशी आहे, आज उपास आहे, तर जेवण काही करू शकत नाही.
धारी नाही आला तिथून एवढा मोठा धबधबा आहे, एवढीशी धार आहे इथून.
चला पहा बाई, पोचलो आम्ही.
अबे कायले आलो ते.
धार पाक एवढीशी काय, याच्यापेक्षा तर बिपिनची, सॉरी, असं त्या म्हणणं नव्हतं, असं माया म्हणणं नव्हतं, असं माया म्हणणं नव्हतं.
हे पाहून घ्या.
पण चला, पण ते म, आपलं मोटिवेशन ते होतच नाही ना रे बा. आपला मोटिव्ह दुसरा आहे. आपण फक्त ट्रेकिंगसाठी फिरायला आलो बा.
मी आता तेच म्हणा लागेल ना.
मग <laughs> पाहून घ्या भाई, आम्ही आलोच शेवटी. अरे बापरे, खतरनाक धार तर लयच लहान आहे म्हणा ते, पण ठीक आहे. समोर अं, आंघोळ क- करायचा प्लॅन आहे यायचा. पाहू कुठं पाणी येतं आंघोळ करायला. चलो, तर पोचलो आपण एकदम जवळ. ते पाथी गेली म्हटलं तिथं जाऊन पोचले. तर रस्ता एवढा भयानक आहे इथचा जासाठी, तर माही तर पुरी <laughs> पुरी फाटूर आली म्हटलं बाई, उतराली इथूनच.
हे ओय, उतरण कसं बा आम्ही? ये ये
पण ठीक आहे, प्रयत्न करतो मी आता, काही विषय नाही आहे.
ये ना, तुम्ही येता ना तर मग बाथरूम मध्ये आंघोळ करून घेत जा ना.
वा, बढिया बढिया, बहुत बढिया.
काय म्हटलं? हा, बरोबर आहे.
हा बरोबर आहे, हो बरोबर आहे. पाहून घ्या बाई निसर्ग बाई, वातावरण मी मस्त पाण्याचं बनला मस्त ढग काय वरतं. बाई तुम्हाला वाटत असेल मी पाण्यात अं, आंघोळ केल्यासारखं, पण आहे आंघोळ नसून माझ्या घाम आहे बाई. इथं यायला जे मेहनत लागली मले, तर लय मेहनत लागली, ते चढा उतरा हे ते, माया वजन की मला सांभाळत नाही भाऊ. तर कमी करून राहिलो म्हणा, कमी करायचा प्रयत्न चालू आहे माया, कमी करूनच राहिलो मी, जिम गिम लावलीच आहे माया
कारण की आम्ही
आले होते आज
फिराच्या उद्देशानं.
दर्शन जे पाहिले त्याच्यापेक्षा मोठी आहे, तर ठीक आहे.
आज तर मला जास्त बोलायचं कामही नाही पडलं रे, अर्ज याच्यात लॉक झाला माया.
माहिती ना,
हा वाव, ठीक आहे ना.
म्हणून तर म्हणतो मला नाही
धार तर पाहायला भेटली, ते तर नशिबात होती आपली धार पाहायचे.
त्यापेक्षा मोठी तर पाहिलं.
तुला माहित तर पडलं, तू नंतर येऊ शकते कधी.
वा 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 वा, एवढं नाही येणार मी आता बोकात सिंगल आहे मी सहायच्या.
तुझ्या गर्लफ्रेंडला घेऊन.
बोमा नको करत झूम आहे.
हे
तर अशा प्रकारे आमचा धारकोराचा ट्रॅक झाला भाई. ठीक आहे, एवढी धार पाहायला भेटली थेसला आहे आमच्यासाठी. ट्रॅकच असते ना बे ते, काय असते ना?
हो, ट्रॅक ट्रेक.
ट्रेक ट्रेक, सॉरी बा, ट्रेक ट्रेक. अबे ते गावरानी, अबे तर ते गावरानी भाषेत ट्रॅक म्हणतो ना आपण त्याले, गावरानी ट्रॅक.
ट्रॅक म्हणजे म्युझिक आणि ट्रेक. येणार अरे ट्रॅक झाला भो सोडच्याला आमचा ट्रॅक.
तर लय मजा आली भाई. आता आम्ही तू निघून राहिलो मस्त जातो, भूकही लागला एवढं चलू चलू भाई आम्हाला.
तू पहिल्यांदा आला ना दारकोऱ्याला, कसं वाटलं तुला?
मी बोलना मारान तुले. तर म्हणजे एकदा एकदमही नाराज की झालो नाही म्हणा आम्ही, अं, लय पाहायला भेटलं तरी. म्हणजे मी तर पहिल्यांदाच आलो म्हणा इथं. तर चला भेटू समोर.
अरे कुठं कुठं ना कुठची आहे रे?
माया लॉगमध्ये स्वागत करून टाकतो सगळ्याचं.
अंजनगाव सुर्जीची इथं टीम भेटली आपल्याला.
अंजनगाव सुर्जीवरून आले, इतक्या लेट कसे काय आले तुम्ही मग?
बाई पिंगीला ओळखत आहे मग तुम्ही तर.
हे बाय.
तो काल मेला, तो मेला ना काल तो.
कुठं चिचाटी?
तो मेला ना काल.
महेश पिंगे आहे तो. महेश पिंगे.
मेला तो. त्याले जर काय म्हणतात, सरप साप साप पान लागलं त्याले.
थांबा हो, पण शुभ शुभ बोला, शुभ शुभ बोला,
हा.
कसं बोला लागते?
शुभ शुभ बोला, शुभ शुभ.
<laughs>
ओम नमः शिवाय.
वा.
लय भारी आत्मा आहे. इथं ज्यावेळी
हा, थांबा थांबा, मी राहिलो ना. नितीन भाऊ.
काका आले, काका काकाले घेऊन घ्या. महादेव महादेव, जय जय श्रीराम.
कुठं आहे काका, कुठं आहे? पहा बाई, याची पॉझिटिव्ह एनर्जी एकदम. आता हे पंधरा मिनिटात जाईन.